विधानसभा निवडणुकापूर्वी शासनाने मोठा गाजावाजा करीत महिलांसाठी ladki bahini Yojana सुरू केली. कोणत्याही जास्त कठीण अटी न ठेवता सुरुवातीला ही योजना राबवली गेल्याने महिला सुखावल्या. याचाच फायदा महायुतीला सत्ता स्थापनेसाठी झाला. असे असताना शासनाने रंग बदलणे सुरू केले असून दररोज नवनवीन नियम लावून लाभार्थ्यांची संख्या कमी करत असल्याने संताप व्यक्त केला जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची शेतकऱ्यांसाठी ड्रीम योजना असलेली केंद्र व राज्य पुरस्कृत पीएम किसान योजनेत अनेक महिला लाभार्थी आहेत. या लाभार्थ्यांना पीएम किसान योजनेचे हप्ते मिळतात. मात्र लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत नसून हुलकावणी देत असल्याने महिलांमध्ये नाराजीचा सूर आहे. पीएम किसान व ladki bahini Yojana या वेगवेगळ्या योजना असून यांचा परस्पर तीळमात्र संबंध नसताना व तसे कोणतेही परिपत्रक नसताना महिलांना लाभापासून वंचित ठेवल्या जात आहे. तर विधानसभा निवडणुकापूर्वी सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेत महिलांना प्रति महिना 1500 रुपये मिळतात. मात्र सत्तेवर आलेल्या महायुती सरकारने निवडणुकामध्ये 2100 रुपये करण्याचे जाहीरनाम्यात सांगून महिलांची मते मिळवली. मात्र निवडणुका होऊन सत्तेवर आलेल्या महायुती सरकारला महिलांना 2100 रुपये देण्याचा विसर पडल्याचे चित्र आहे. या योजनेत वाढीव अनुदान मिळत नसल्याने निवडणुकीदरम्यान दिलेले आश्वासन गाजर ठरणार नाही ना, अशी शंका महिला व्यक्त करीत आहेत. महिलांची आर्थिक उन्नती व्हावी म्हणून सुरू केलेल्या या योजनेत सर्वसमावेशक महिलांना लाभ मिळावा व 2100 रुपये अनुदान द्यावे अशी मागणी महिलांकडून होत आहे. तर अशाच योजनांच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.